नमस्कार मंडळी, पहलगाम येथे पाकिस्तानी दहशतवाद्यांनी धर्म विचारून 26 हिंदूंना मारलं. त्यानंतर भारताने ऑपरेशन सिंदूर राबवलं आणि पाकिस्तानमधील दहशतवाद्यांचे तळ नष्ट केले. इतकंच नाही तर पाकिस्तानला जरब बसेल असे हवाई हल्ले देखील केले. एकंदरीत या हल्ल्यानंतर देशातला विरोधी पक्ष हा प्रचंड हादरला. खरं म्हणजे पाकिस्तानने हादरणं आवश्यक होतं, तसं पाकिस्तान तर हादरलंच, पण त्याही पेक्षा देशातला विरोधी पक्ष मात्र मोठ्या प्रमाणात हादरला. आणि मग या विरोधी पक्षाने सरकारला म्हणजे मोदी सरकारला धारेवर धरायला सुरुवात केली. या सगळ्या विरोधकांचा आक्षेप काय होता, तर ज्या अतिरेक्यांनी पहलगाममध्ये हल्ला केला आणि हिंदूंना धर्म विचारून मारलं त्या अतिरेक्यांचा खात्मा केला का, असा प्रश्न त्यांचा होता. त्यांना ऑपरेशन सिंदूर बद्दल काही लेणं देणं नव्हतं, त्यांना देशातल्या लष्कराबद्दल काही लेणं देणं नव्हतं. त्यांना प्रश्न हाच पडला होता की त्या दहशतवाद्यांना मारलं का. अर्थात मोठा केर कचरा असतो त्याच्यामधून सुई शोधून काढायची आणि त्याबद्दलच विचारायचं, असं हे त्यांचं वागणं होतं. पण ते अतिरेकी ज्यांनी हल्ला केला होता ते देशाच्या बाहेर जाणार नाहीत याची तजबीज भारतीय लष्कराने अगोदरच करून ठेवली होती आणि त्यांनी त्या अतिरेक्यांचा माग काढायला सुरुवात केली होती. हळूहळू त्यांचे सिग्नल मिळाले आणि मग त्या अतिरेक्यांना भारतीय लष्कराने ऑपरेशन महादेव अंतर्गत ठोकलं. आता प्रश्न असा आहे मित्रांनो की जे बोलत होते की हे अतिरेकी कुठे गेले, त्यांना संपवलं का नाही, ते मिळाले का, असे प्रश्न विचारत होते, त्यांचं काय होणार? आणि या अशा प्रश्नांमध्ये कोण कोण होते मित्रांनो, तर उबाठाचे अर्थात विश्व प्रवक्ते sanjayraut होते, खुद्द udhavthakarey होते, राज ठाकरेंनीही असाच प्रश्न विचारला होता. इतकंच नाही तर राहुल गांधी आणि सगळेच विरोधक जे मोदींच्या विरोधात आहेत ते आता देशाच्याही विरोधात गेलेले आहेत आणि ते सगळे हे प्रश्न विचारत होते. आज त्यांना ही माहिती मिळाली की बाबा बघा ठोकलं. आता गंमत अशी आहे मित्रांनो, आता हे लोक काय बोलणार, राज ठाकरे आता काय बोलणार, उद्धव ठाकरे काय बोलणार, sanjayraut काय बोलणार.
आता ते कोणत्या गोष्टीवर प्रश्नचिन्ह उभं करणार? असो, ही मंडळी तरीही प्रश्नचिन्ह उभं करतील. कोणतरी भाजपचेच ठाण्यातले नेते आहेत, त्यांनी तर विचारून टाकलं की मारलं तर काय मेहरबानी केली की काय? अशी यांची ही अक्कल, अशी यांची ही बुद्धी, आणि त्यामुळे ही सगळे लोक देशातल्या जनतेच्या मनातून उतरलेले आहेत. आज ऑपरेशन सिंदूरवरून काँग्रेस संसदेमध्ये जो काही धुमाकूळ घालते त्यामुळे काँग्रेस तर मनातून उतरलेलीच आहे, पण त्याही पेक्षा जर लोकांच्या मनातून कोण उतरलं असेल तर ती उबाठा सेना आहे मित्रांनो, उबाठा सेना आहे. आणि राज ठाकरे ही त्याच पंक्तीत आहेत मित्रांनो, ते कुठे लांब गेलेले नाही आहेत, कारण त्यांनीही या ऑपरेशन सिंदूर बद्दल प्रश्न उपस्थित केले होते, देशाच्या संरक्षणाबद्दल प्रश्न उपस्थित केले होते. आणि ज्या वेळेस असे प्रश्न उपस्थित होतात त्यावेळेस सर्वसामान्य जनता अशा लोकांना माफ करत नाही मित्रांनो, कधीच माफ करत नाही. तुमचं राजकारण गेलं चुलीत. ज्यावेळेस देशाच्या सुरक्षेचा प्रश्न असतो त्यावेळेस सगळ्यांनी एकत्र येणं गरजेचं असतं आणि तेच हे विरोधी पक्ष विसरलेत. आणि म्हणून पहलगाममध्ये हल्ला करणारे अतिरेकी कुठे गेले असे प्रश्न हे विचारत होते. आज 30 लोक काय म्हणतायत, मारले तर काय उपकार केले नाहीत? मंडळी, असं विचारणं, असं बोलणारे राजन विचारे आहेत ठाण्यातले, ते उबाठा सेनेचे आहेत, लक्षात घ्या. आणि अशा प्रकारे जर ही मंडळी देशाच्या सुरक्षेबद्दल प्रश्नचिन्ह निर्माण करत असतील तर त्यांचा भविष्यकाळ हा अंधारात आहे एवढं नक्की. असो मंडळी, तुर्तास इथे थांबतो. मी abamalkar आपली रजा घेतो. lakshyavedh हे माझं चॅनल आहे. या चॅनलबद्दल यूट्यूबने असहकार पुकारलेला आहे, अनेकांना त्याचं नोटिफिकेशन जात नाही, म्हणून मी तुम्हाला विनंती करतो की तुम्हाला एखादा व्हिडिओ माझा आवडला तर तुम्ही शेअर करा, तुमच्या मित्रमंडळींपर्यंत तो पाठवा. धन्यवाद.